अ, बैलगाडी संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी ठरवलं आणि आज सकाळी त्यांनी दहा अकरा वाजता अ, हा कासेगावकरांच्यासाठी देखील सुद्धा एक सुवर्ण क्षण होता आणि हे हिंद केसरीचा किताब मिळाला. की नोंदी उद्या सकाळपर्यंत घेतल्या जातील, पण अ, सगळ्यांना विनंती आहे की आठ, मॅक्झिमम आठ वाजेपर्यंत.
साधारण एक अंदाज सांगा, सात आठ वाजेपर्यंत. बैलगाडी मालक अ, घरी जात असतो, ढाल घेऊन जात असतो, तुमच्या बैलांचा गुलाल घेऊन जात असतो, पैसे घेऊन जात असतो, परंतु घरची लक्ष्मी खऱ्या अर्थानं तुम्ही पन्नास हजार नेलं तरी ती खुश होणार नाही, परंतु तुम्ही एक पैठणी घेऊन गेल्यानंतर तिच्या चेहऱ्यावरचा आनंद हा अ, द्विगुणित सगळ्यांकडेच असतो, परंतु पैसे अ, देण्याची दानत लागती, आपल्याकडे आहे ती.
नक्कीच. पैसा होणार आहे.
मी जवान जय किसान. आज आपण कासेगाव या ठिकाणी आलेलो आहे. भा- भारतामध्ये अनेक बैलगाड्या शर्यत बघितल्या, परंतु असं नियोजन, आ- आयोजन आणि बक्षीसही त्या पटीतच आपण बघितलेलं आहे. एक जबरदस्त अशा अं, मला बघण्यापेक्षा माझ्या पाठीमागे तुम्ही फाट्या बघू शकताय. एक जबरदस्त असं मैदान आज या ठिकाणी बघायला मिळतंय. अं, गेल्या वर्षी एवढ्याच तोलामोलाचं मैदान घेतलं होतं आणि आज सुद्धा तेवढ्याच तोलामोलाच्या फाट्या सुद्धा, किंवा तुम्ही सगळ्या गोष्टी बघा, पाट्या बिट्या सगळं नियोजन आत्ता लागलेलं आहे. त्यानंतर तो तुम्हाला पलीकडे मी बोर्ड वगैरे दाखवीन की वैद्यकीय अ, गाड्या कुठं उतरवायच्या, धक्का कुठं लावायचा, आतमध्ये कुठं यायचं, असं एक व्ही आय पी अरेंजमेंट म्हणतो का नाही आपण, त्या पद्धतीचं अरेंजमेंट या ठिकाणी बघायला मिळतंय. इकडे बघा, बांधताना फाट्या पाट्या बांधायचं काम चालू आहे. पलीकडून दाखवा जरा, त्याच्या पलीकडे जावा की. पाट्या म्हणजे फाट्यांचं नंबर, कुठल्याही फाटीतनं बैल पळू द्या तुमचा, पहिल्या फाटीतनं पळू द्या नाहीतर दहाव्या फाटीतनं पळू द्या, गती तेवढीच लावणार. असं अ, भव्य आणि दिव्य असं आयोजन आहे मित्रांनो संघटनेनं. अ, पलीकडे तुम्ही बघू शकताय बोर्ड लावलेला आहे, हिंद केसरी भव्य बैलगाडी शर्यत ओपन मैदान. म्हणजे अ, तुमचं काम किती तोला मोलाचं आहे, तुम्ही वर्षभर किती मैदान घेताय आणि त्याच्यात किती राजकारण करताय ह्याला अर्थ नाही. तुम्ही एकच वर्ष त्यांना मैदान घेतलं आणि हिंद केसरीचा दर्जा त्याला अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं दिलाय. का तर हे बैलगाडी मालकांच्यासाठी मैदान आहे, अ, कोणतंही पैसे कमावण्यासाठी हे मैदान नाही. तुम्ही बघितलंय बक्षीस पाच लाखाच्या वरती बक्षीस आहे आणि त्याचबरोबर अ, फाटीचं नियोजन आणि आयोजन तेवढंच जबरदस्त, एकदम हायवे लगत मैदान आहे कासेगाव शेजारी. आणि अ, आयोजन नियोजन बघचाल तर तुम्ही सकाळी आल्यानंतर न संपूर्ण बैलगाडी मालकांचं किंवा महाराष्ट्रातील जनतेचं डोळं फिरतील असं अ, मैदानाचं नियोजन आहे. अ, आता सुद्धा मैदान उद्या आहे, परंतु फाटीवरती तुम्ही लोक बघू शकताय फार मोठी गर्दी झालेली आहे. हे अ, चाललेलं काम बघण्यासाठी अ, कुठं बॅनर चिकटावायचं आणि नियोजन म्हटलं तर व्ही आय पी नियोजन आहे. अ, तुम्हाला बऱ्याच अशा काही गोष्टी त्या त्या मैदानातल्या मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अजून सध्याला बैल कुठली आता आली नाहीत, पण परंतु आजूबाजूला कुठं उतरले असतील किंवा रात्रीमध्ये बैल या ठिकाणी येतील. सगळ्यात महत्वाचं बैलासाठी आणि मालकासाठी लागते ती फाटी.
फाटी आजपर्यंतची महाराष्ट्रातील, मी प्रत्येक मैदानात जात असतो, महाराष्ट्रातील नंबर वन अशी फाटी आहे. अं, मित्रांनो, आपण मैदानाचा आढावा घेतला आणि सर्वात महत्वाची गोष्ट ती म्हणजे आपल्या बरोबर आयोजक आहेत आणि हिंद केसरी दर्जाचा किताब मिळाल्यामुळं अं, जे आपण लॉट आदल्या दिवशी काढतो अं, त्या लॉट संदर्भात काय अपडेट आहे अं, ते आपण दादांच्याकडून अं, जाणून घेणार आहोत. आपल्या बरोबर आयोजक आहेत अतुल लाहिगिडे ना, बरोबर ना?
येस.
अं, अतुल दादा, सर्वात प्रथम मी निसर्गाची नाळ चॅनेल तर्फे आपलं स्वागत करतो की महाराष्ट्रातलं नव भारतातील एक नंबरची फाटी आपण केलेली आहे.
आभार आहे.
आणि मैदानासंदर्भात काय सांगताल की अं, अं, जी नोंदणी संदर्भात किंवा अं, जे लॉट पाडायचे होते त्या संदर्भात?
अं, आता हे सगळं तुम्ही आलायच इथं. लास्ट इयर तुम्ही आता मगाशी बोलला की जमलं नाही काय कारणानिमित्त, पण अं, ह्या वर्षी तुम्ही इथं आलाय, तुमचं इथं स्वागत आहे. कारण तुम्ही सगळे युट्यूबवाले जे चॅनलवाले लोक आहेत अं, त्यांच्या माध्यमातूनच बाबा आमची जी मेहनत आहे ती लोकांच्या निदर्शनास म्हणजे महाराष्ट्रभर दाखवण्याचं काम तुम्ही आवर्जून करत असताय. म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्राशी निगडीत जो प्रत्येक घटक आहे तो प्रत्येक घटक तितकाच महत्वाचा आहे आणि तो प्रत्येक घटकानं जर प्रामाणिकपणे काम केलं तर बैलगाडी क्षेत्राला निश्चितपणे ह्याच्यापेक्षा चांगले दिवस येतील. जसं तुम्ही बघितलं की आता या फाटीचा जर विषय बघितला तर तुम्ही आता सांगितलंच आवर्जून की महाराष्ट्रातली सर्वात उत्कृष्ट फाटी इथं म्हणजे सकाळपासून आम्ही इथं रोलिंग करून अं, सांगायला आवर्जून सांगायला हे आवडेल की बाबा इथं हे हरभऱ्याचं रान होतं ते असताना सुद्धा आम्ही इथं स्प्रिंकलर अगदी दहा दिवस स्प्रिंकलर चालू होते.
हा.
सगळ्या गोष्टी करून एवढी सगळ्यांनी मेहनत घेऊन म्हणजे सगळे इथं जे आमचे शेतकरी आहे, युवा वर्ग आहे, त्यांनी सगळ्यांनी मेहनत घेऊन ही फाटी तयार केलेली आहे. आणि गेल्या वर्षी तुम्ही बघितलं की आम्ही वन बी एच के फ्लॅटचं मैदान घेतलं होतं, त्याच्या पर्व पहिलं होतं ते पण एक नामांकित मैदान घेतलं होतं. तसं ह्या मैदानाला एक पंधरा वीस वर्षाची परंपरा आहे, पण ते छोट्या स्वरूपात होतं. गेल्या तीन वर्षात आम्ही त्याला एकदम मोठं स्वरूप द्यायचा प्रयत्न केला आणि गेल्या वर्षी तर अगदी एक महाराष्ट्रातलं ऐतिहासिक असं आणि महाराष्ट्राला एक दिशा देणारं असं मैदान आम्ही गेल्या वर्षी वन बी एच के फ्लॅटचं घेतलं. आणि ह्या वर्षी सुद्धा तितक्याच ह्यानं म्हणजे जे अखिल भारतीय बैलगाडी संघटना आहे त्यांनी जे गाईडलाईन्स दिल्या होत्या की त्यांनी काही सूचना केल्या आम्ही, नाहीतर ह्या वेळेला आमचं थोडंसं आणखी नियोजन वेगळं होतं की बाबा गेल्या वेळेला घर दिलं, ह्या वेळेला थोडं जमिनीचा वगैरे विचार करूया का. म्हणजे इथं काय बघा, माझा स्वतःचा काय बैल नाही, म्हणजे माझे वडील होते त्यावेळेला आम्ही बैल होती, सगळी घरी होती, त्यामुळे इथं किंवा माझा माझा तर मुळात काय स्वार्थ नाहीये, पण इथं जी काम करणारी जी आमची सगळे जे सहकारी आहेत, जी मंडळी आहेत ती सुद्धा अगदी निस्वार्थीपणे आणि एक शेतीशी बांधिलकी असणारे, बैलगाडीवरती, पशुधनावरती, गोसंवर्धनावरती सगळी प्रेम करणारी लोक आहेत. आणि त्यामुळे हे नेटकं संयोजन या सगळ्या मंडळींनी आम्ही सगळ्यांनी मिळून हे सगळं एवढं नेटकं नियोजन केलेलं आहे. आणि ते सगळं करत असताना या सगळ्या पंधरा वीस दिवसात अखिल भारतीय बैलगाडी संघटनेला आम्ही हे सगळ्या गोष्टी दाखवू शकलो. त्यांना पण एक विश्वास पटला की बाबा हे खरंच मैदान खूप चांगलं आहे आणि अशा मैदानांना हिंदकेसरी किताब दिला पाहिजे. आणि त्यामुळं सगळे जे बैलगाडी संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी ठरवलं आणि आज सकाळी त्यांनी दहा अकरा वाजता हा कासेगावकरांच्यासाठी देखील सुद्धा एक सुवर्ण क्षण होता आणि हे हिंद केसरीचा किताब मिळाला. मग हिंद केसरीचा किताब मिळाला, आनंद द्विगुणित झाला. मग ते करत असताना महाराष्ट्रभर तुमच्या माध्यमातून ह्या गोष्टी किंवा आता आणि बाकी बरेच युट्यूबवाले किंवा बाकीचे चॅनलवाले पण येऊन गेले, त्यांच्या माध्यमातून आम्ही हे पोहोचवायचा प्रयत्न केला की बाबा हिंद केसरी मिताब किताब हा आम्हाला मिळालेला आहे. तर तो मिळत असताना मग जास्तीत जास्त बैलगाड्यांच्या नोंदी व्हावे त्यासाठी आम्ही ह्या नोंदी उद्या सकाळपर्यंत वाढवत आहे असा निर्णय कमिटीनं आम्ही मगाशी सगळे बसलो होतो, सगळ्यांनी आणि चर्चा केली आम्हाला. कारण हिंद केसरी मैदाना मैदानामध्ये पळायचं सर्व बैलगाडी चालक मालकाची इच्छा असते आणि त्यांच्या इच्छेखातर आम्ही उद्या सकाळी जो पहिला गट पडणार आहे, पहिला गट पडेपर्यंत ज्या काही नोंदी असतील त्या नोंदी घेतल्या जातील, पण पहिला गट पडल्यानंतर नोंदी घेतल्या जाणार नाहीत हे आपल्या माध्यमातून मी सांगतो.
इच्छा असते.
तरी महाराष्ट्रातील किंवा महाराष्ट्राच्या बाहेर येणारे मध्य प्रदेश असेल, कर्नाटक असेल, सगळ्या तमाम चालक मालक बैलगाडी वाल्यांना माझी कळकळीची विनंती असेल, त्यांना आग्रहाचं निमंत्रण असेल की त्यांनी अजून जास्तीत जास्त नोंदी करून घ्याव्यात
आणि लवकर सुद्धा मैदानात यावं असं आव्हान करा की नोंद उद्या म्हणून लेट बसतील करत
नाही. नाही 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 गट एकदा पडले की नोंदी उद्या सकाळपर्यंत घेतल्या जातील, पण सगळ्यांना विनंती आहे की आठ मॅक्झिमम आठ वाजेपर्यंत, मॅक्झिमम आठ हो, आठ वाजता लॉट चालू होतील.
साधारण एक अंदाज सांगा, सात आठ वाजेपर्यंत. हा, आठ वाजता आपले लोट चालू होतील. हा, साडेआठ नऊ वाजे साडेआठ पर्यंत गट पळतील, साडेआठ नऊ पर्यंत.
हो हो येस येस.
नक्कीच. आणि भारतातील माझ्या मते पहिल्यांदाच असं झालं असेल की दुसऱ्याच वर्षी तुम्ही हिंद केसरीचा किताब घेतला.
एक मिनिट, तिसरं पर्व, हा
तिसरं पर्व, तिसऱ्याच वर्षी म्हणजे हिंद केसरीचा किताब घेतला आणि आपले आज बोर्ड सुद्धा लागले हिंद केसरी म्हणून. ते काय आनंद आहे तुम्हाला केलेलं?
हो हो
तुम्ही तुम्ही जे निस्वार्थीपणे बैलगाडी शर्यतीवरती बैल नसताना प्रेम केलं त्याचं फळ आहे का?
हा नाही, अगदी सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांनी निस्वार्थ भावनेनं इथं काम केलंय. अगदी लहान लहानातले लहान युवक असेल किंवा ज्येष्ठ लोक आहेत. बैलगाडी कासेगावला जर बघितलं तुम्ही अगदी तीस चाळीस वर्ष पन्नास वर्षाची परंपरा आहे. तीस चाळीस वर्ष झालं, पन्नास वर्ष झालं, सगळे ही मंडळी जी आहेत ते अतोनात कष्ट करतायत, प्रामाणिकपणे काम करतायत. आणि हे तीस चाळीस वर्ष त्यांनी काम करत असताना ह्या गेल्या दोन तीन वर्षात एक उत्कृष्ट पद्धतीचं मैदान आम्ही भरवू शकलो, त्यामुळे आम्हाला हा किताब मिळाला. त्यामुळे ज्येष्ठ मंडळी जे आहेत ते सुद्धा तितकेच खुश आहेत आणि युवक मित्रांनी तर आज सकाळपासून अगदी आनंद जल्लोष साजरा केलेला आहे.
दादांना सांगितलं की सर्वात महत्वाची बैलगाडी मालकांसाठी ते आता संध्याकाळी जे लॉट काढणार होते ते लॉट उद्या काढले जातील. आणि खरोखर मी धन्यवाद देतो की बैलगाडी मालकांसाठी एक असं आयोजन नियोजन पाच लाख पाच लाखाच्या वरती बक्षीस आहे, प्रवेश फी फक्त तीन हजार, या गोष्टी सांगायची गरज नाही. दादांचं मी आपल्या निसर्गाची नाळ चॅनेल तर्फे तसंच अखिल भारतीय बैलगाडी संघटनेतर्फे धन्यवाद देतो. हिंद केसरी उद्या येणारे ज्यांना नोंद करायची असेल त्यांना नोंद करून घ्या, का तर तुम्ही हिंद केसरी किताबाच्या मैदानात गट पास झाला तरी तुमच्या बैलाचा अभिमान असतो, मान असतो, सन्मान असतो. आपण सर्वांनी लवकरात लवकर नोंद करून घ्या, नोंद चालू आहे. त्याचबरोबर गॅलरीचं वगैरे काम पूर्ण झालेलं आहे. थोडस मैदानाचं स्वरूपाबद्दल काय सांगताल आम्हाला?
आता मैदानाचं जर स्वरूप सांगायचं म्हटलं तर गेल्या वर्षी अ, जसं बघितलं one B H K flat होतं आणि ह्या वेळेला बैलगाडी अ, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे जे पदाधिकारी होतात त्यांच्या सूचनेनुसार किंवा भागातले जे सगळे अ, बैलगाडी चालक वालक होते त्यांचे सुद्धा अ, अशा थोडंसं मत होतं की बाबा तुम्ही एक रकमेचं मैदान ठेवा. मग ते रकमेचं मैदान ठेवा. ह्या शेवट आम्ही अ, पाच लाख सोळा हजार दोनशे पासष्ट रुपये हे प्रथम क्रमांकाचं बक्षीस, त्याचबरोबर तीन लाख, दोन लाख, एक लाख सव्वीस हजार अशी जवळजवळ अनुक्रमे सात बक्षीस आहेत. ते सात बक्षिसं देत असताना अ, तुम्ही बघता की आता आपला बैलगाडी चालक मालक आहे तो तर इथं काम करत असतोय, बैलांच्यासाठी कष्ट करत असतोय, पण तितक्याच ताकदीनं आपल्या माता भगिनी अ, तिथे काम करत असतात त्या आणि त्या माता भगिनींना कुठेतरी एक भेटवस्तू गिफ्ट मिळावी ह्या उद्देशानं आम्ही गटपास विजेते ज्या सगळ्या बैलगाड्या आहेत त्या गटपास विजेत्या सगळ्या बैलगाड्यांना म्हणजे ते दोन बैल असतात तर प्रत्येकाला दोन सेमी पैठणी द्यायचा सुद्धा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्याच्याबरोबर ज्या फायनलला ज्या सगळ्या बैलगाड्या असणार आहेत त्या फायनलच्या बैलगाड्याचे जे ड्रायव्हर आहेत त्या ड्रायव्हरच्या कुटुंबियांच्या देखील सुद्धा सेमी पैठणीचा आम्ही इथं अरेंजमेंट केलेलं आहे. त्याचबरोबर इकडे तुम्ही बघितलं तर अगदी अ, स- दोन्ही बाजूला मिळून एक सातशे ते अ, सातशे फुटाची गॅलरीची व्यवस्था आम्ही केलेली आहे आणि ह्या दोन बाजूला एक दोनशे फुटामध्ये महिलांची व्यवस्था केलेली आहे. त्या महिलांची अ, म्हणजे छतापासून अ, अगदी महिलांच्यासाठी शौचालयाची व्यवस्था असेल तर त्या सगळ्या अरेंजमेंट इथं केलेल्या आहेत. त्या महिला इथं ज्या वेळेला उपस्थित असतील त्यांना देखील लकी ड्रॉच्या पद्धतीनं पाच चा- पाच पैठणी असतील, सेमी पैठणी, पाच चांदीची जोडवी आहेत, त्याच्याबरोबर वन ग्रॅमच्या ज्वेलरी आहेत त्या सुद्धा अगदी वीस ग्रॅम पर्यंत एक वीस एक ज्वेलरी आयटम आहे ते लकी ड्रॉच्या पद्धतीने देणार आहे. त्यामुळे गेल्या वर्षी आम्हाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता, अ, त्यामुळे हे नियोजन आम्ही केलेलं आहे. तर महिलांना सुद्धा तमाम भागातील माझ्या विनंती आहे की त्यांनी ह्या बैलगाडी शर्यतीचा थरार अनुभवासाठी इथं उपस्थित राहावे विनंती.
अ, मित्रांनो बघा, बैलगाडी मालक अ, घरी जात असतो, ढाल घेऊन जात असतो, तुमच्या बैलांचा गुलाल घेऊन जात असतो, पैसे घेऊन जात असतो, परंतु घरची लक्ष्मी खऱ्या अर्थानं तुम्ही पन्नास हजार नेलं तरी ती खुश होणार नाही, परंतु तुम्ही एक पैठणी घेऊन गेल्यानंतर तिच्या चेहऱ्यावरचा आनंद हा अ, द्विगुणित होणार आहे, अ, असं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो.
नक्कीच.
आणि दादा धन्यवाद, आपण जेवढ्या गोष्टी केल्यात, पैसा सगळ्यांकडेच असतो परंतु पैसे अ, देण्याची दानत लागती, आपल्याकडे आहे ती. मी व्हिडिओच्या माध्यमातून परत एकदा धन्यवाद देतो आणि थांबतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.